नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना निधी वितरित जुलै व ऑगस्ट महिन्याचे पैसे जमा झालेले आहे. आता नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण सविस्तररित्या माहिती घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, वृद्ध व भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना, जिल्हा आस्थापना वेतन व वेतनानंतर खर्चासाठी महा जुलै ते ऑगस्ट 2025 करिता अनुदानाचे वाटप महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत दिनांक 22 ऑगस्ट 2025ला शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 24,13,74,310 फक्त. वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनासाठी रुपये 9,75,19,521 इतका निधी बिम्स प्रणालीवर वितरित केला आहे. सदरहून निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना महा जुलै ते ऑगस्ट 2025 या कालावधीकरिता 01 वेतन, 06 दूरध्वनी, वीज व पाणी, 11 प्रवास खर्च, 13 कार्यालयीन खर्च या उद्दिष्टासाठी या शासन निर्णयासोबतच्या विवरणपत्राप्रमाणे निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. आता विभागीयनुसार सुद्धा इथे निधी दिलेले आहेत. तर कोणते कोणते विभाग आले आहेत पहा. पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर असे एकूण 6 विभागीय आयुक्ताला जिल्ह्यानुसार ही निधी वाटप करण्यात आलेली आहे. हा निधी लवकरात लवकर लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त संजय गांधी निराधार योजनांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.